कजगाव, तालुका भडगाव. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत कजगाव शिवारातील प्रकाशचंद जैन व मयूर जैन यांचे 5.5 एकर क्षेत्रावर असलेले बांबूचे पीक, सहा पाईपलाईन व ठिबक जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. भडगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या व गावातील पाण्याच्या टँकरच्या सहाय्याने 1.5 ते 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. दिनांक 17 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास कजगाव शिवारातील कजगाव भडगाव मार्गाच्या आतील भागातील प्रकाशचंद जैन व मयूर जैन यांच्या 5.5 एकर बांबूच्या शेतास या शेतावरून गेलेल्या वीज वाहिनीत झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे याची ठिणगी बांबूच्या पालापाचोळ्यावर पडल्याने मोठी आग लागली. या ठिकाणी 43च्या तापमानात लागलेली आग विझवण्याची हिंमत कोणालाही होत नसल्याने शेवटी पाण्याचं टँकर आल्यानंतर पाण्याचा मारा सुरू झाला. नंतर आग आटोक्यात येत असतानाच भडगाव नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे टँकर आल्याने आग आटोक्यात येणे सुरू झाले. 1 ते 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. घटनास्थळी शेतकरी व ग्रामस्थांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.